G TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
नांदापूर ग्रामपंचायत कार्यालयावर वंचित बहुजन आघाडीचे ठिय्या आंदोलन. कळमनुरी तालुक्यातील नांदापूर येथे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने विविध मागण्यांसाठी दिनांक 25 सप्टेंबर 2025 रोजी ग्रामपंचायत कार्यालयावर बौद्ध महिलांनी ठिय्या आंदोलन केले. दलित वस्तीतील बुद्धविहारासमोरील नाल्यांची अनेक वर्षांपासून साफसफाई न झाल्यामुळे सांडपाणी रस्त्यावरून वाहत असून नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. अनेक वर्षांपासून ग्रामपंचायतच्या दुर्लक्षतेमुळे दलित वस्तीतील नाली, रस्ता आणि विहिरीची उंची वाढवणे, लाईट बसवणे अशा अनेक मागण्या निवेदनाद्वारे करण्यात आल्या. दलित वस्तीतील हे रखडलेली विकास कामे जलद गतीने व्हावी ही वंचित बहुजन आघाडीची भूमिका आहे. नांदापूर ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक RB Ghuge यांना निवेदन देण्यात आले व येत्या 8 दिवसात सर्व मागण्या मान्य न झाल्यास कळमनुरी पंचायत समिती कार्यालयासमोर बौद्ध समाजाच्या वतीने धरणे आंदोलन करण्यात येईल. तसेच आंदोलनादरम्यान कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास त्याची संपूर्ण जबाबदारी ग्रामपंचायतीची राहील असा इशारा आंदोलनकर्त्यांनी दिला. वंचित बहुजन युवक आघाडीचे तालुका सचिव जयभीम डोंगरे यांच्या नेतृत्वामध्ये ठिय्या आंदोलन करण्यात आलं. यावेळी गावातील नागरिक व मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी योगेश जाधव, कळमनुरी.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या GTV न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.